जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस पिकाला 12-61-00 या खतामुळे होणारे जबरदस्त फायदे तर याची आपण माहिती पाहणार आहोत. मग लक्षात घ्या, नेमकी हे 12-61-00 खत आपण कापूस पिकाला कोणत्या अवस्थेत देणं गरजेचं आहे, याचं एकरी प्रमाण किती असणार आहे आणि हे फवारणीमधून द्यायचे असेल तर किती प्रमाणे द्यायचे, की जमिनीतून द्यायचे असेल तर किती प्रमाणात देणं गरजेचं आहे आणि यामुळे होणारे आपल्या कापूस पिकाला जबरदस्त नेमकी आपलं उत्पादन 15 ते 20 क्विंटल होणार आहे का, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन आले असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि शेजारील बेल आयकॉनला ऑल करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आता लक्षात घ्या, 12-61-00 या खतामध्ये घटक आहेत तरी कोणते? 12% नत्र आपल्याला पाहायला मिळते, तर 61% स्फुरद म्हणजे फॉस्फरस मिळते. आता हे आपण आपल्याला कापूस पिकाला कोणत्या अवस्थेत देऊ शकतो, तर लक्षात घ्या, ज्यावेळेस आपलं कापूस पीक 25 दिवसापासून तर 60 दिवसापर्यंत झालेलं असेल तर त्यावेळेस आपण याची फवारणी करू शकतो आणि याच अवस्थेत आपण याला पाटपाण्यातून किंवा ड्रिपने देऊ शकतो. आता याचं एकरी प्रमाण लक्षात घ्या, फवारणीसाठी आपल्याला प्रतिपंप जो की तुमचा 15 लिटरचा असेल तर 80 ते 100 ग्रॅम प्रति एकरसाठी आपल्याला याप्रमाणे घेऊन याची फवारणी करा. पण लक्षात घ्या मित्रांनो, सुरुवातीच्या अवस्थेत जर तुम्ही फवारणी करत असाल तर 15 दिवसाच्या अंतराने म्हणजेच 15-15 दिवसाच्या फरकाने याची फवारणी करणं गरजेचं आहे. याच्यानंतर आपल्याला पाटपाण्यातून किंवा ड्रिपने सोडायचं असेल तर याचं प्रमाण किती असणार आहे, तर लक्षात घ्या, प्रति एकरसाठी जो की तुमचा 200 लिटरचा बॅरल असेल त्या बॅरलसाठी यामध्ये 4 ते 5 किलो 12-61-00 हे घ्यायचे आहे आणि हे पाटपाण्यातून किंवा ड्रिपने सोडून द्यायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे झाले प्रमाण फवारणी आणि जमिनीतील, पण याचे फायदे होणार तरी कशा पद्धतीने, तर लक्षात घ्या मित्रांनो, जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक फुटवा निघणार आहे.
आणि जेवढे फुटवे निघणार तेवढेच पुढे जाऊन आपल्याला जबरदस्त जास्त प्रमाणात फळफांद्याची संख्या लागणार आहे. तुम्हाला गळफांदी एकही दिसणार नाही. त्याचबरोबर पानांमधील अन्नद्रव्यांची कमतरता या खतामुळे भरून येणार आहे. त्यामुळे पाने फ्रेश होणार. जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक उत्पादन तुम्हाला झालेलं बघायला मिळणार. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 1261 00 या खतामध्ये फक्त नत्र आणि स्फुरद बघण्यास मिळते व पालाश खत हे 0% मिळते. आणि तुम्ही याचं जेवढं पाटपाण्यातून किंवा ड्रिपने प्रमाण देत असाल तर लक्षात घ्या, 8-8 दिवसाच्या अंतराने आपल्याला 4 वेळा सोडायचे आहे. मग बघा, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन निघायला काही अडचण नाही. आणि फवारणी करतेवेळी एकतर सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. आणि दुपारच्या वेळेस याची फवारणी केली तर या फवारणीमुळे आपल्या पिकावरती स्क्रॉच येऊ शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला 1261 00 या विद्राव्य खताच्या फवारणीमुळे आणि पाटपाण्यातून ड्रिपने दिल्यामुळे होणारे जबरदस्त फायदे, हे जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि आपलं चॅनल अजून देखील कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. भेटूयात पुढील अशाच माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.